नमस्कार. वादळी पाऊस आणि ढगाळ हवामानामुळे तापमानात घट झाली आहे. आज कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तापमानातील चढउतार कायम राहण्याची शक्यता आहे. राज्यात वादळी पाऊस आणि गारपिटीने हजेरी लावली आहे. कोकणातील ठाणे, रायगड, पालघर, मध्य महाराष्ट्रातील नाशिक, जळगाव, धुळे, नगर, पुणे तसेच मराठवाड्यातील परभणी, संभाजीनगर जिल्ह्यात पावसाची नोंद झाली. आज कोकणातील पालघर, ठाणे, मुंबई, रायगड आणि रत्नागिरी, मध्य महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, अहिल्यानगर आणि सोलापूर, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, लातूर आणि नांदेड तसेच विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात सतर्कतेचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तर आज कोकणामधील पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, मध्य महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, सोलापूर, मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, लातूर, नांदेड, विदर्भात बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी वादळी पावसाची शक्यता आहे. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे हवामान अंदाज बातमीपत्र. ही छोटीशी माहिती आवडली असेल व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे दररोजचे हवामान अंदाज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.